इतिहासात पहिल्यांदाच होते. याच्याबद्दल एक धाराशिवकर म्हणून मी खूप खूप संयोजकाचं, प्रायोजकाचं आणि जी या स्पर्धा ज्यांनी आयोजित केल्या त्यांचं मनपूर्वक सगळ्यांचं धन्यवाद मानतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आज आवर्जून उपस्थित असलेले आदरणीय पुरुषोत्तमजी देवतळे साहेब, सहसंचालक व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण प्रादेशिक कार्यालय छत्रपती संभाजीनगर, आदरणीय शिंदे साहेब उपसंचालक व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संस्था छत्रपती संभाजीनगर, आदरणीय अंजू आदरणीय केसकर साहेब, आदरणीय गणेशजी इंगोले तेरणा युथ फाउंडेशनचे पदाधिकारी, संजयजी गुरव, आदरणीय आपल्या जिल्ह्याचे व्यवसाय श्री अवताडे साहेब, या खर तर वेळाभावी मी आपली सगळ्यांची नावं घेऊ इच्छित नाही, घेऊ शकत नाही, त्याबद्दल मला दिलगिरी व्यक्त मी करतो आपल्या सगळ्यांची. आणि खर तर <clears throat> मी अगदी प्रादेशिक संचालक साहेबांना विनंती करतो की आमच्या धाराशिवला पहिल्यांदाच इतिहासात या अगदी विभागीय स्पर्धा ठेवल्या, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. आणि आज खरं तर मला अवताडे साहेबांनी आता माहिती दिली की अगदी एक हजार विद्यार्थी आणि दोन हजार त्यांच्या सोबत आलेले त्यांचा स्टाफ, या अगदी इतका म्हणजे प्रचंड मोठा हा जनसमुदाय अगदी इथं दोन तीन ठिकाणी या स्पर्धा होऊ घातल्या होत आहेत, हे मला निश्चित आनंदाची बाब आहे. खरं तर उशीर होतोय, मला त्याची जाणीव आहे. आणि ह्या स्पर्धेला रुपमाता परिवार माझ्याकडून मी खूप खूप शुभेच्छा देतो. आपण खरं तर आपल्या देशामध्ये खेळाला फारसं विशेष महत्व देत नाही. आज जर सुवर्ण पदक पाहिले तर चीनमध्ये, अमेरिकेमध्ये एवढे सुवर्ण पदक
स्टॉल भेट द्या, स्टॉल ठेवलाय आपला, त्याला भेट द्या.
मिळतात. आपण ही देशामध्ये या देशाचं नेतृत्व करणारे जे नरेंद्रजी मोदी आहेत यांच्या नेतृत्वाखाली आज देश कुठेही मागे नाही. या वर्षीच्या सुवर्ण पदक जरी नाही मिळालं असलं तरी आपण फारसे मागे नाही बांधवांनो. आणि मी आपल्याला सांगू इच्छितो की अगदी प्राथमिक शिक्षणापासून माध्यमिक, I T I, उच्च शिक्षण, तंत्र शिक्षण या सगळ्यामध्ये आपण खेळासाठी प्रवृत्त केलं पाहिजे. आणि खरं तर खेळ ह्या माणसाच्या जीवनातील म्हणजे अविभाज्य घटक आहे, तो आपण विसरता कामा नये. खरं तर आपण विद्यार्थ्यांना सांगतो तो अभ्यासाला जा, ट्युशन कर, जास्तीचा क्लास कर, पण आपण खेळासाठी प्रवृत्त आई वडील करत नाही. खरं तर मी सगळ्या पालकांना विनंती करतो, माझ्या इथल्या स्टाफना, जे प्राचार्य आहेत, सगळे अधिकारी आहेत, जे मान्यवर आहेत तिथले, त्यांना सगळ्यांना विनंती करतो की खेळासाठी सुद्धा आपण एक खेळाचं महत्व आपण आयुष्यातलं ओळखलं पाहिजे. आज जी तीस वर्ष वयातल्या, पंचवीस वर्ष वयातल्या तरुणांना अटॅक येतोय, याचं आपण खेळापासून कुठे तर दूर जातोय, याचंच हे लक्षण आहे बांधवांनो. मी फारसं वेळ घेत नाही, आपल्याला सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.